कोल्हापूर जिल्हा भाजप कामगार मोर्चा यांच्या वतीनं कोतोली येथे गृहोपयोगी संसार सेटचे वाटप. बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी शासनाच्या वतीनं विविध योजना राबवल्या जात आहेत. कोल्हापूर जिल्हा भाजप कामगार मोर्चा यांच्या वतीनं पन्हाळा तालुक्यातील बांधकाम कामगारांना कोतोली फाटा इथल्या डकरे हॉल इथं आयोजित कार्यक्रमात गृहोपयोगी संसार सेटचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
शासन बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी बांधकाम कामगारांची सुरक्षा लक्षात घेऊन लागणारं साहित्य तसेच कामगारांच्या पाल्यांना शैक्षणिक शिष्यवृत्तीबरोबरच आता गृहोपयोगी साहित्याचं वाटप करून सोयीसुविधा देऊ लागलंय. दरम्यान कोल्हापूर जिल्हा भाजप कामगार मोर्चाच्या वतीनं पन्हाळा तालुक्यातील कोतोली फाटा इथल्या डकरे मंगल कार्यालयात नोंदीत बांधकाम कामगारांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित बांधकाम कामगारांना मान्यवरांच्या हस्ते संसार सेटचं वाटप करण्यात आले. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य अमित कदम, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश देशमुख, पश्चिम पन्हाळा उपाध्यक्ष सचिन पाटील, कामगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष संजय पाटील, जिल्हा चिटणीस बंडोपंत पाटील, उपाध्यक्ष उषाताई आरंडे उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.